हे बघा आता खाजी भावाने जपान ठेवलेले आहेत. ते काय बारीक बारीक ठेवले नाही, खाव गाव व्यवस्थित.
बारीक नाही, मोठे
लागली आवाज येता फुस फुस. तर ह्यो बघा आगर. नंतर मी हे बघा एवढे काजू.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
Welcome welcome welcome. तर आपल्या पहिल्या मिरगाच्या पावसानिमित्त सगळ्यांचा कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मी माईक फूट केला त्यामुळे आवाज तुमका व्यवस्थित येतलो. तर मी तुमका आता पाऊस दाखवतोय. सुरुवात पावसापूर्वी सुरुवात आणि पाऊस पडल्यानंतरची सुरुवात, म्हणजे सुरुवात झालेली आहे पावसाक. तर जोरदार पावसाची सुरुवात झालेली आहे आणि काय बोलावं आपण सुचत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, कारण खूप आनंद होता. असो पाऊस पडल्यानंतर खूप 2 महिने 3 महिने गरमीन उकडल्यानंतर थंडगार वातावरण निर्माण होण्यासाठी ही कशा प्रकारे निसर्गाची किमया ती पाहण्यासाठी आपण पहिल्यांदा व्हिडिओ बघा. तर पावसाचं वातावरण दाखवतो. तर इथे पाहू शकताय थंडगार वातावरण झालेला, पावळे घाक लागले, सगळा ओला चिंब झालेला, वातावरण सगळा चेंज झालेला आहे. इकडे बघू शकतात, तर इकडे पाणी भराक सुरुवात झालेली आता. आणि ह्यो हायवे, त्या हायवेर पण पाणी भरपूर दिसता. मी अजून बाहेर जाऊक नाही. तर आता आपण एक प्लॅन केलेलो आणि मी दरवर्षीच करतोय तो प्लॅन असा असो की काजी भाजूचो. आणि नाणयेत आग असा, पाणी तापवलेलं जा, पण आपण तिकडे त्याच्यातच काजी भाजूया, काजी घालूया आणि त्यानंतर काजी भाजूचो प्रोग्राम सुरू करूया. आणि पहिलो पाऊस पडल्यानंतर काजी भाजून जे गरमागरम काजी खावची जी मजा असा ती मजा जे दुकानावरून विकत घेऊन आपण जे खातो त्याच्यात नाही. तर चला तर आपण थेट जाऊया आता आपण काजी भाजूच्यासाठी. आणि काजी भाजूचा का आम्ही प्रोसेस वगैरे सांगायची काही गरज नाही हा. ते का आगीत घातल्यानंतर पडू फक्त आपले हातच खराब होतात आणि हात खराब काय चांगला मिळण्यासाठी काही थोडासा सहन करूचा लागतं. त्यामुळे गरमागरम काजी भाजून खावण्याची जी मजा तुमका पण मी दितलाय. तर चला तर आपण थेट जाऊया आता काजी भाजू. हे बघा आता काजी बाबाने जपान ठेवलेले आहेत, ते काय बारीक बारीक ठेवले नाही, खाव गाव व्यवस्थित.
बारीक नाही, मोठे
तर हे आता आपण काजी भाजूक घेऊया आणि चुलीकडेच बघूया, ट्राय करूया. बाबा इकडे नानीकडे भाजतात, बघूया कोणाचे भाजून होतात पहिले.
नको.
वा तेच भाजत आहे. लाईट पण गेली त्यामुळे दिवा पेटवलेला. आणि सुरुवात करूया देवाचं नाव घेऊन. तर नानीकडे यायचं आग लावलेली आहे काजिंक आणि हे आता आम्ही चुलीकडे भाजतो.
ते सुकत आहे नाही, जमा करून करून ठेवले ओल्या.
तर आता भरपूर आग पेटलेली आहे, आता काजी मस्त भाजतली. अजून व्यवस्थित आग लाग नाही.
दोन्ही
लागली लागली आग लागली, आवाज येता फुस फुस. अरे जरा स्पीड कमी दिसता, होय तशी लाग नाही. तर कॉम्पिटिशन झालेली आहे बाबांची आणि आईची, आणि बाबा याच्यात पाठी लावलेले दिसते. आपण आलेलो आहोत चुलीकडे आणि तुम्ही बघतात थंयसर आग व्यवस्थित लागलेली आहे. आणि आता आपण थोड्या वेळात प्रत्यक्ष काजी भाजून खातलो. तर नक्की या व्हिडिओ एन्जॉय करा, लाईक करा. अजूनही कोणी लाईक करूक नसत तर थोड्याच वेळात आपणाक आता काजू गर भेटतले खाऊ. चला सगळा ओला ओला असल्यामुळे ना थोडीशी आग लागताना प्रॉब्लेम होता आणि चुडते बाबांनी थोडे कमीच घेतले. हो ढवळा. तर काजी बाजूचा प्लॅन माझाच होतो पण सक्सेस झालो.
ते बाजूच हा.
तसा साईटीक राव आहे, कारण त्याच्यात जो डीग असताना तो उडावता असो फुस फुस. हे आता असे काजी तुमका मिळाचे नाही. कारखान्यात कसा डायरेक्ट बॉइलिंग बिलिंग करतात, पण ही जी पद्धत आपली गावठी काजी भाजून खावची ती वेगळीच. आणि गरमागरम असे kajugar मस्त लागतात ना, टेस्टच वेगळी. आवाज आले, आग होई तशी लागणार नाही. आणि भरपूर असं पाऊस पडता, तुम्ही बघता इकडे तर थंडगार झालेला वातावरण. आता तुम्ही बघू शकता याच्या भडके उडावक लागले आहेत, मोठमोठे भडके उठतात, कारण आता काजू बरेचसे जे असत काजी ते भाजन झालेले असत आणि थोडेच रवलेले आहेत. बघूया आता शेवटची आग लावता आई, त्याच्यात व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि मग आपण फोडून खायचे. तर जरा स्पीड कमी, आपण आता आग व्यवस्थित लागलेली आहे आणि बघूया आता सुरू होता लवकरात लवकर आपणा काजू कसे गावतात ते. तोंडाक आधीच पाणी सुटलेला, हे बघा फुसफुस जाता फुस. आणि काजू जर व्यवस्थित सुकले ना तरच तुमका kajugar व्यवस्थित गावतो. हे जरा डबडबीत पिशवीत भरून ठेवल्यामुळे गोंधळ झालेलो दिसता, नाही तर एवढे आग लागान तुम्ही काजू खाल्ले असते. बघूया लास्ट चान्स. आता आग खूप झालेली आहे, करपाची चान्स. हे बघा असं फुसफुस होता आणि याचं डीग उडावता, त्यामुळे आपण मोबाईल थोडं लांबच धरायचो, नाही तर तुम्ही व्हिडिओ बनवत असाल जसे माझ्यासारखे मोबाईलवर उडावला तसं कॅमेरा बाद. आणि मित्रात बघू शकता तुम्ही लाईट काय नाही हा. आणि घरात आमच्या उजेड पडलो काठी भाजल्यामुळे. तर आता शेवटची तुमका ह्या दाखवतोय आणि चला आपण आता जाऊया, काजी झालेल्या आहेत ते फोडून घेऊया. तर आता शेवटची आग, आता आग मालावली की आपण लगेच काजी फोडून गर काढूची आहेत बाहेर आणि गर आपण एक व्हिडिओमध्ये दाखवतो तुमच्यासाठी खास, आणि नंतर आम्ही खातलो. तुमका होय तर तुम्ही नंतर येऊ शकता.
तर आता काजी भाजून झाले. काय आला, मीच सांगितलंय काजी भाजूया म्हणून. तर बाबा आधी तयार नव्हते आणि नंतर बाबाही तयार झाले आणि मग आई तयार झाली. मग दोघांनी सेपरेट सेपरेट भाजले. म्हणजे बाबा म्हणाले मी इकडे भाजतोय बघूया, आणि <laughs> मी फोडून बघतलं. त्यामुळे मी एक ह्या आणलंय. ह्या म्हणजे काय ते ग्लोव्ज. ते ग्लोव्ज माझ्याकडे होते, ते ग्लोव्ज घालून जरा फोडूक बरा, कारण कसं हाताक लागायचा नाही. तर ग्लोव्ज घालतोय आणि फोडून बघतोय. तर तुम्ही चला माझ्यासोबत व्हिडिओ नक्की बघा. मी कॅमेरा बाजूक ठेवून फोडून दाखवतलंय आणि तुमका संपूर्ण kajugar आपले गरमागरम कसे मस्तपैकी ते दाखवतले. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यानंतर तुमका पण मी दाखवलंय नंतरच खातलंय. तुमका कॅमेऱ्यासमोर मी kajugar देऊन नंतरच मी खातलंय, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. झाले बाजू किती वेळ? हो, आग खूप लागली वाटतं. थोडे करपून पण जातात, कारण थोडीशी आग जास्त झाली तर त्याच्यात करपतात पण. बघूया आता. चला चला झाले. आता आपण ग्लोव्ज घालूया.
जमा केला काय केलं झाला.
तर ग्लोव्ज घालता घालता फाटलो. तर अशा प्रकारे आपण तयारी जाऊ. तर थोड्या वेळात आपण, थोड्या वेळात म्हणजे 1-2 मिनिटात आपण आता फोडतलो आणि तुमका आम्ही असो प्रत्यक्ष घर तुमच्या हातात दितले. तर नक्की ह्यो व्हिडिओ बघा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही पण अशा प्रकारे घराकडे काजी भाजतात की नाही.
कसले केलं?
असा बरा.
अरे ते सुका व्हायचं खळखळ येतले असते या ते मागतले असते दुगला.
तर मी फोडतो
हो.
बघूया,
लागेल.
दाखव.
हो बघ काढून जमणार
ओलो kajugar असल्यामुळे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर आता आपण फोडतो आणि मी तुमका सगळे फोडून झाल्यावर, फोडताना थोडे व्हिडिओ करताय आणि त्याच्यानंतर फोडून झाल्यावर दाखवतो. ते बघूया आपण आता. थोडंसं कॅमेरा मागे होतो.
तर ह्यो बघा आगर. ह्यो बघा आगर. ह्यो अर्धो इलो. तर मगाचपासून मी हे बघा असे 4-5 काजी भाजलंय, फोडलंय सॉरी. तर आता असेच मी फोडतोय, तर व्हिडिओ काय दाखवत राहत नाही तुमका, तर तुम्ही शेवटी तुमका दाखवतोय. आणि अर्ध्या तासानंतर मी हे बघा एवढे kajugar फोडलंय, साधारण 50 एक असतील, पण त्याच्यात थोडेसे कच्चे निघाले, थोडेसे खराब निघाले, थोडे जास्त भाजले, अशा प्रकारे थोडे कमी गावले, थोडे मीच खाल्ले खाताना. आणि काय आला माहिती अंगलटच दिलो व्यवहार तसो, कारण माका वाटलेला की <laughs> आई किंवा बाबा फोडतले, तर मी म्हटले आपला फोडतोय म्हणान, पण मग माझ्या बाबा म्हणाले आता तूच फोड, त्याच्यामुळे दोघांचे फोडून हे अशा प्रकारे आता kajugar तयार झालेले आहेत आणि ते आम्ही आता खातो. तर तुम्ही पण या आपल्या चॅनलमार्फत नक्कीच एक घ्या आणि तुमकाही मजाच इली असतली नक्कीच. काजी भाजण्याची जी काही मजा ती या व्हिडिओमार्फत नक्कीच बघूक भेटली असतली. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि Kokancha Raider YouTube चॅनलवर असेच नवनवीन कोकणातील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आता मी तर खातोय, तुम्ही पण अशा प्रकारे घराकडे भाजून खावा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.